संगमनेर शहरालगत 2 BHK row बंगलोची बुकिंग सुरू. Collector NA plot, town planning sanction प्लॅनमध्ये 4 व्हीलर, 2 व्हीलर पार्किंग, 24 तास पाणी, आकर्षक इलेव्हेशन आणि वास्तुशास्त्रानुसार प्लॅन, संपूर्ण RCC बांधकाम, तसेच नॅशनल आणि कॉर्पोरेट बँकांची कर्ज सुविधा असलेला लक्झरी बंगलो आजच बुक करा. संपर्क इंजिनियर राजेंद्र भुसारी. ठिकाण संगमनेर कॉलेजच्या पश्चिमेला, शारदा बेकरीच्या पाठीमागे, युनिकॉर्न नेस्ट शेजारी, प्लॉट नंबर 2, संगमनेर. 9850863700 आणि 9921388908. मराठी भाषा गौरव दिन संगमनेरमध्ये मोठ्या उत्साहात साजरा झाला. महाराष्ट्राच्या मातीला लाभलेलं सरस्वतीच्या मंदिरातील दैदिप्यमान रत्न म्हणजे कुसुमाग्रज. अर्थातच महाराष्ट्राचे ज्येष्ठ कवी विष्णू वामन शिरवाडकर यांचा जन्मदिन हा मराठी भाषा गौरव दिन म्हणून साजरा केला जातो. मराठी भाषा ही ज्ञानभाषा होण्यासाठी त्यांनी परिश्रम घेतले. त्यानिमित्तानं आपल्या मातृभाषेचा गौरव आणि कवी कुसुमाग्रज यांच्या स्मृतींना अभिवादन करण्यासाठी यशोधन कार्यालय या ठिकाणी कार्यक्रम पार पडला. माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे आणि माजी नगराध्यक्षा दुर्गाताई तांबे यांची कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थिती होती. काँग्रेस विधिमंडळ पक्षाचे नेते आमदार बाळासाहेब थोरात यांच्या यशोधन कार्यालयात मराठी भाषा गौरव दिन मोठ्या उत्साहात साजरा झाला. तर याप्रसंगी कॅन्सर तज्ज्ञ डॉक्टर जयश्री थोरात, इंद्रजित थोरात, साहित्यिक बाबा खरात, कवी अनिल सोमणी, प्राध्यापक शशांक गंधे, अनिल देशपांडे, साहित्य परिषदेचे अध्यक्ष अरविंद गाडेकर, वाचन मंडळाचे प्रमुख मुकुंद डांगे, ज्ञानेश्वर राक्षे, सुनील सातपुते, जयश्री शिंदे, अपर्णा दानी, अनिल चांडक, सुभाष कर्डक, नाना गुजराथी, मुरारी देशपांडे, कारभारी देव्हारे, डॉक्टर सुधाकर पेटकर, प्राचार्य महाजन, डॉक्टर अमित शिंदे, अंतोन घोडके आदींसह विविध साहित्यिकांची उपस्थिती होती. तर विविध क्षेत्रातील कवींनी आपली काव्य या ठिकाणी सादर केली.
तरुण आहेत नरकातले सूक्ष्मदेही कीटकही, तेही मैथून करतात कीटकींशनी मरून जातात कीटकांप्रमाणे. या आंधळ्या देवभोगाच्या दलदलीतून उठून वाराला एक माणूस तुमचांचा बाप, त्याने चिरून काढलं स्वतःचं शरीर आणि आकाशातील नक्षत्रावर त्या रक्ताचं शिंपण करीत साऱ्या पृथ्वीच्या निशब्दावर मात करीत ओरडला, कुणी आहे का? दशदिशातून उत्तर आला, मी आहे आणि माझ्यातही तूच आहेस. या आश्वासनाचा सोम रस पिऊन त्यांनी चुरून काढलं स्वतःचं शरीर आणि आकाशातील नक्षत्रावर त्या रक्ताचं शिंपण करीत स्वतःच्या वात करीत तो ओरडला, कुणी आहे का? दश दिशातून उत्तर आलं, मी आहे आणि माझ्यातही तूच आहेस. या आश्वासनाचा सोमरस पिऊन त्यांनी चिरून काढलं स्वतःचं शरीर आणि आकाशातील नक्षत्रावर त्या रक्ताचं शिंपण करीत ओरडला, तू कुणी आहे का? दश दिवसांनी उत्तर आला, मी आणि माझ्यातही तूच आहेस.
समिधाच सख्या या, समिधाच सख्या या, त्यात कसा ओलावा. समिधा म्हणजे आपण यज्ञामध्ये जे वृक्ष वाळलेल्या अशा प्रकारचे फांद्यांच्या टाकतो. समिधाच सख्या या त्यात कसा ओलावा, कोठून फुला परिवा मकरंद मिळावा. जात्याच वृक्ष या एकच त्या आकांक्षा, तव अंतर अग्नी क्षणभर तरी फुलवावा.
तर मित्रांनो, शिक्षित, सुशिक्षित, अशिक्षित, अडाणी कुठलेच प्रकार नसतात. मनातली भावना ओठावर येणं महत्वाचं असतं. आचार्य अत्रेंच्या गाडीमध्ये सोपानदेव चौधरी चाललेले होते आणि सोपानदेव काही गुणगुणत होते. तर आचार्य अत्रेंनी विचारलं, सोपाना हे काय म्हणतोयस तू? तर सोपानदेव म्हणाले, हे माझ्या आईच्या ओव्या आहेत. आई शेतात निन्नी खुरपणी सगळं करता करता या ओव्या म्हणत असत. अरे वेड्या, हे महाराष्ट्राचं 52 कशी सोनं आहे, हे महाराष्ट्राच्या समोर आण. आणि त्याच बहिणाबांनी व्याकरणावर चार ओळी इतक्या सुंदर लिहिल्या आहेत. ओष्ठ व्यंजन आणि दंत व्यंजन कसा फरक असतो. ओठाला ओठ चिटकतात ते ओष्ठ व्यंजन, आणि जे उच्चारताना जीभ टाळूला लागते ते दंत व्यंजन, दाताला दात. माय म्हणता म्हणता ओठ ओठा लागी भिडे, आत्या म्हणता म्हणता किती अंतर ओ पडे. जीजी म्हणता म्हणता, जीजी म्हणता म्हणता मिळे जिभले निवारा, सासू म्हणता म्हणता गेला तोंडातून वारा.
झाली संगमनेरची पहिली नगराध्यक्षा तू, झाली संगमनेरची पहिली नगराध्यक्षा. केली केली बळकट तूच लोकशाही, झाली तुझ्या पायी महिला बलशाही, झाली तुझ्या पायी महिला बलशाही.
महिला बलशाली तुझ्या पायी, महिला बलशाली.
दंडक अरण्य अभियानात कोटी वृक्ष लावले उजाड रानात, तू कोटी वृक्ष लावले उजाड रानात. वसुंधरेच्या धनाची करते भरपाई, झाली तुझ्या पायी महिला बलशाही.
महिला बलशाली. माणसांना जाळणारी माणसे मी पाहिली, माणसे मी पाहिली. रोज मी गोष्टी सुखाच्या ऐकल्या होत्या तरी, रोज अश्रू ढाळणारी, रोज अश्रू ढाळणारी माणसे मी पाहिली, श्वापदाना भाळणारी माणसे मी पाहिली.
यशोधन कार्यालयाच्या वतीनं आज कवी संमेलन या ठिकाणी संपन्न झालं. त्यासाठी डॉक्टर सुधीरजी तांबे साहेब, सौभाग्यवती दुर्गाताई तांबे यांनी उपस्थिती लावली, मार्गदर्शन केलं आणि महत्त्वाचं म्हणजे आपण सर्व कवी आणि कविता वाचक या ठिकाणी उपस्थित राहून या कार्यक्रमाची शोभा वाढवली. कवीची म्हणजे काव्याची भर आमच्या डोक्यात घातली आणि इतरांच्या डोक्यात घातली. सगळ्यांना धन्यवाद.
कुसुमाग्रज वि. वा. शिरवाडकर यांचा हा जन्मदिवस आहे. तो एक मराठी भाषा दिन म्हणून साजरा करावा अशा रीतीने आपण हा दिवस आज साजरा करत आहोत. शेवटी जसं बाबांनी सांगितलं प्रास्ताविकेमध्ये की भाषा ही केवळ एक भाषा नसते, तर त्या हजारो वर्षांच्या संस्कृतीचा तो एक त्या ठिकाणी अस्मिता पण असते, त्या सर्व संस्कृतीचं त्याच्यामध्ये प्रतिबिंबही असतं. त्यामुळे भाषेकडे आपण तशा अर्थाने पाहिलं पाहिजे. आणि इंग्रजी जे मावशी काका असं काहीतरी म्हटले मावशी वगैरे, परंतु मला असं वाटतं म्हणजे आता आधुनिक याच्यात आपण असा विचार केला पाहिजे की प्रत्येक व्यक्तीला किमान 3 भाषा आल्या पाहिजे असं माझं मत आहे. म्हणजे फार पण आता इंग्रजी तर आपल्याला तुम्ही नाही म्हणलात काही म्हणलात ज्या गोष्टी आता ती जगाची भाषा म्हणून आता मान्य पावली, जरी तिला अधिकृत मान्यता नसली तरी ती आता तशा अर्थाने ती झालेली आहे. आणि त्यामुळे आपण आता इंग्रजी भाषेचं आता आमचे मित्र मुरारी भाऊंनी खूप सुंदर सुंदर कविता लिहिल्यात. म्हणजे तर म्हणजे नुसत्या कविता नाही आहेत, त्या राज्यकर्त्यांच्या, समाजकर्त्यांच्या, आपल्या सगळ्यांच्याच डोळ्यामध्ये अंजन घालणाऱ्या सुद्धा आहेत, आपल्या सर्वांचेच आहेत किंवा राज्यकर्त्यांना. आपण एक प्रोग्राम ठरवा, आता आज आपण असं करूया की आपण आलात, आपण सर्वजण बाबा आहेत, नामदेवराव आहेत, ते तुम्ही त्यांना द्या कसा प्रोग्राम आपल्याला करता येईल, साहित्य परिषद कशी आपल्याला समृद्ध करता येईल, त्या दृष्टिकोनातून आपण सर्वजण मिळून निश्चितपणाने कार्यक्रम आखूया आणि त्याची अंमलबजावणी आपण करूया. मला असं वाटतं ती खऱ्या अर्थाने मराठी भाषा जे काही आपलं योगदान असेल खारी एवढं ते तर आपण देऊया आणि तशी आपली भाषा समृद्ध होईल त्या पद्धतीने प्रयत्न करूया. तेच मला असं वाटतं की कुसुमाग्रजांनाही ती आदरांजली ठरेल.
कार्यक्रमाचं सूत्रसंचालन नामदेव कहांडळ यांनी केलं, तर प्रास्ताविक बाबा खरात यांनी करून सर्वांचे आभार अनिल सोमणी यांनी मानले. Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.